कुणाला घाबरायचं? कुणी अंगावर आलं?
अंगावर आला तो शिंगावर घ्या, तो घ्या मला शिंगावर. जरी खरा तू एक मर्द आहे धनंजय मुंडे, तो मला शिंगावर घ्या.
कोणी अंगावर आलं तर शिंगावर घ्यायला पुढे मागे पाहायचं नाही, असं धनंजय मुंडे यांनी ओबीसी मेळाव्यामध्ये भाष्य केलं. त्याला प्रत्युत्तर म्हणून करुणा धनंजय मुंडे यांनी, धनंजय मुंडे तुम्ही जर खरंच मर्द असाल तर मला शिंगावर घेऊन दाखवा, असं बोलून धनंजय मुंडे यांची बोलतीच बंद केली. महाराष्ट्रामध्ये धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे ह्या नवरा बायकोचा वाद हा संपूर्ण महाराष्ट्राला माहीत असतानाच त्यातच नवीन असं विधान समोर आल्यामुळं खळबळ उडालेली आहे.